मनुष्य जन्म सफल करण्यासाठी this is what an opportunity, ही एक संधी आहे. आणि याला फलित करण्यासाठी यासाठी काही रिच्युअल्स आहेत, काही प्रोसेस आहेत जे आपल्याला आपल्या जीवनात every day we have to follow it, right? प्रत्येक दिवस हा जगायचा आहे. काल मी काही स्टडी किंवा काही सायंटिफिक रिसर्च होते ज्यामध्ये एलॉन मस्क सुद्धा कार्यरत आहेत आणि त्यांचं सुद्धा नेक्स्ट व्हर्जन किंवा नेक्स्ट व्हिजन आहे, राईट? आजपर्यंत आत्ता जेवढं रिव्हॉल्युशनरी या मनुष्य जीवनात झालेलं आहे मागील 100 वर्षात, 150 वर्षात, ज्याला औद्योगिक क्रांती म्हणतात किंवा ह्या नवीन नवीन कन्सेप्ट येत गेलेल्या आहेत आणि त्यातल्या त्यात आपण ही जनरेशन ही विटनेस आहे की आपण कम्प्युटरचा किंवा कम्प्युटर पूर्वीचा काळ पाहिला होता, अर्ली 90s, त्यानंतर पूर्ण 2000 आणि 10, 20 अशी 3 दशकं किंवा 4 दशकं असे पाहिलेले आहेत की ज्यामध्ये रिव्हॉल्युशनरी झालेली आहे बऱ्याच गोष्टी. इतक्या रिअल इस्टेटपासून तर कम्प्युटर किंवा जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे ह्या प्रत्येक क्षेत्रात कमालीची प्रगती झालेली आहे, म्हणजे गती मिळालेली आहे. माइंड ब्लोईंग, ज्या गोष्टी कालपर्यंत स्वप्न वाटत होत्या त्या आज सत्यात आहेत. जर 90s मध्ये कोणी म्हणत असेल की एक असं उपकरण येईल की जेणेकरून तुम्ही बिना लँड, बिना वायर, वायरलेस, वायर नाही परंतु त्या उपकरणावरून तुम्ही दुसऱ्याला फोन करू शकाल, असं जर कोणी त्यावेळेस म्हणाला असतं तर तो व्यक्ती म्हणाला असता असं शक्य नाही. परंतु आज हे उपकरण ह्यामध्ये इतकं रिव्हॉल्युशन झालेलं आहे की हाच कॅमेरा आहे, हाच म्युझिक सिस्टीम आहे, MP3 player आहे, रेडिओ आहे आणि नॅव्हिगेटर आहे. तुमच्या सगळ्या अद्ययावत सुखसुविधा ह्या उपकरणात आहेत आणि याला आपण विटनेस आहोत. फार पूर्वी कुठे कोडॅकचे फोटोज किंवा रोल्स यायचे, राईट? आणि त्या अनुसार म्हणजे तो रोल फोटो काढल्यानंतर सुद्धा 4-5 दिवस लागायचे आणि जर त्यामध्ये काही मिस्टेक्स किंवा फॉल्ट असतील तर ते फोटो सुद्धा डिलीट व्हायचे आपोआप, म्हणजे करप्ट व्हायचे जर, कारण ते फिजिकल होतं, राईट? परंतु त्या फिजिकलमधून आता आपण डिजिटलमध्ये आलेलो आहोत, अॅनालॉगमधून डिजिटल, राईट? इतकं रिव्हॉल्युशनरी होत आहे. तुम्हाला काय वाटतं की हे असंच होतंय का? कोणीतरी आहे याच्या पाठीमागे जो, याच्यात एक कन्सेप्ट आहे, जो बियॉन्ड टाइम जाऊन विचार करू शकला, असेच व्यक्ती त्यांच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्यामुळे ह्या मानवी समाजामध्ये किंवा उत्क्रांती करू शकले. अगदी सिंपल आहे, अगदी सिंपल आहे. परंतु सर्वच व्यक्ती करू शकतील का? सर्व नाही करू शकत. का? कारण ते थ्री डायमेन्शन मध्ये जगतायत. थ्री डायमेन्शन, थ्री डायमेन्शनचा अर्थ काय होतो? लॉजिक, स्पेस आणि टाइम, राईट? लॉजिक, प्रत्येक व्यक्तीचा तर्क वितर्क मध्ये येतो. जर कुणीही सर्वसामान्य व्यक्तीला त्याचं स्वप्न, त्याचं गोल, त्याचं ध्येय किंवा त्याचे अम्बिशियस विचारले, तर सगळ्यात आधी तो काय वापरणार? लॉजिक. लॉजिक म्हणजे काय? की माझ्या पूर्ण पिढीमध्ये कुणी असं केलं नाही, मी कसं काय करू शकेन? प्रथम पहिला बॅरियर जो येतो मुलांमध्ये, जो उपजत निर्माण होत राहतो, आणि आपली उत्क्रांती सुद्धा अशीच झालेली आहे. जंगलातून किंवा जे संघर्ष किंवा संकट पाहिलेले, ते सगळं प्रोग्रॅमिंग आतमध्ये स्टोअर आहे, ज्याला फाईट आणि फ्लाईट म्हणतात. आज सुद्धा मनुष्यामध्ये हे गुणधर्म तुम्हाला पाहायला मिळतील. स्केअरसिटी, भीती जी आहे ना, मला मिळेल का नाही, मी राहून गेलो तर, अशी जी भीती असते ना, ज्या ठिकाणी अगदी साधं सोपं उदाहरण आहे. लग्न समारंभ झाल्यानंतर ज्यावेळेस शेवटच्या अक्षदा पडतात, त्यावेळेस सर्वांचं लक्ष कुठं असतं माहिती? जेवणाच्या त्या भोजन कक्षालयात, भोजन कक्षात. आणि कधी नीट बारकाईने पहा, झुंबड उडते, म्हणजे <clears throat> rush होते एक प्रकारची तिथे. मला खुर्ची मिळेल का नाही, माझा नंबर पहिला लागेल का नाही. आणि हे फक्त तिथेच नाही, तुम्ही रेल्वेचं तिकीट जरी बुक केलेलं असेल, रिझर्वेशन जरी असेल, तरी तिथे सुद्धा हीच परिस्थिती आहे. तुमच्याकडे रिझर्वेशन आहे, तुमचं सीट कन्फर्म आहे, तुम्हाला जागा मिळणार आहे. बरं, रेल्वेमध्ये पण मी समजू शकेन, परंतु एरोप्लेन, बाय एअर तुम्ही ट्रॅव्हल करत आहात, परंतु ज्या क्षणी अनाउन्समेंट होते की आता चेक इन सुरू झालेलं आहे, काउंटर ओपन झालेले आहेत, त्यावेळेस सुद्धा हे उच्च शिक्षित किंवा जे आता बाय एअर ट्रॅव्हल करणार आहेत, म्हणजे यांची क्षमता किंवा यांची कपॅसिटी अतिउच्च आहे, परंतु तिथे सुद्धा लोक रांगेत उभे राहतात, क्यू करतात. क्यू म्हणजे रांग, रांगेत उभे राहतात, कारण स्केअरसिटी. हे असे काही प्रोग्रामिंग आहे जे इनबिल्ट आहेत, राईट? आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत, फाईट आणि फ्लाईट हा जो कन्सेप्ट आतमध्ये रुजू झालेला आहे, याला लॉजिक म्हणतात. लॉजिक, या तर्क वितर्क.
ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये चमत्कार किंवा मॅजिक एक्सपेक्ट करतोय, तो व्यक्ती अपेक्षा करतोय की माझ्या जीवनात चमत्कार व्हावेत, परंतु त्याने लॉजिकच्या वरती येणं आवश्यक आहे, राईट? लॉजिक. त्याच्यानंतर स्पेस, म्हणजे ज्या स्पेसमध्ये आता आपण राहत आहोत, ह्या स्पेसमध्ये तुम्ही जर राहिलात तर कदाचित मॅजिक नाही घडवू शकत. कळालं? आणि जर मॅजिक घडवायची असेल तर तुम्हाला स्पेसमधून आउट व्हावं लागेल. आईन्स्टाईन हे एक असे शास्त्रज्ञ होते आणि बहुतेक most scientist, they do meditation, ते ध्यान करतात. आता ध्यानचा अर्थ काय आहे? आता सद्गुरूंचं एक उदाहरण, मी एक पुस्तक वाचत होतो काल सद्गुरूंचं, हे मृत्यू, फार महत्वाचं, खूप छान पुस्तक आहे. तर त्यांच्यावर कोणी प्रयोग केला, म्हणजे पूर्ण बॉडीला ECG किंवा EEG करतात ना, त्यावेळेस पूर्ण बॉडीला, शोल्डरला, हातांना, म्हणजे जिथून जिथून स्पंदन निर्माण होतात तिथे कनेक्ट केलेलं असतं आणि ते मॉनिटरवर दिसतं. तिथं मॉनिटर होत असतं की यांचे हार्ट बीट किती होत आहेत किंवा पल्स किती आहेत, ते सगळं तिथं मॉनिटर होतं. आणि ज्या वेळेस सद्गुरूंना हे सगळं कनेक्ट झालं आणि त्यांना विचारलं, आता तुम्ही ध्यानात जा. ते म्हणाले, काय असतं ध्यान, मला नाही माहिती आहे. नाही, ते म्हणाले, तुम्ही लोकांना शिकवता ना ते ध्यान. ते म्हणाले, मी लोकांना ध्यान शिकवतो पण मला नाही माहिती ध्यान काय. मी त्यांना निश्चल राहायला शिकवतो. निश्चल म्हणजे अचल. तर ते तेवढंच करतात, निश्चल राहतात आणि त्यांना चमत्कारिक परिणाम जाणवतात. ते म्हणाले, मग तुम्ही पण तसंच करा, निश्चल राहा. आणि ते निश्चल राहायला लागले. 10-15 मिनिट झाले असतील आणि ते छोटीशी हॅमर, हातोडा घेऊन त्यांच्या नीवर, गुडघ्यांवर, जॉईंटवर असं टक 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 हॅमरिंग करायला लागले. आणि त्यांना आतमध्ये मग ते रिअलाईज झालं की हे काहीतरी करतायत. मग त्यांनी हळूच डोळे उघडले आणि म्हणाले, मी काही चुकीचं करतोय का? नाही, ते म्हणाले, जे तुमचे पल्स रेट आहेत ना, हे मृत व्यक्तीचे आहेत. म्हणजे हे सगळे शांत झालेले आहे, इथं काही पल्सच दिसत नाहीत. मग ते म्हणाले, हा एक एक्सपिरियन्स आहे. We all are created from the same energy.
We all means everything is created by energy and energy is created by vibration. हे सगळं काही ऊर्जाने निर्मित आहे. अँड the energy level, ऊर्जेच्या जगामध्ये आपण सगळेजण एकच आहोत. आणि हे त्यांना तिथे सिद्ध झालं किंवा हा लाईव्ह प्रयोग आहे. हा प्रयोग तुम्ही सुद्धा करू शकता. आणि यासाठी ते छोटे मशीन पण मिळतात आता, EEG किंवा ECG, किंवा आता तर डिजिटल वॉचेस पण आलेले आहेत जे आपले हार्ट बीट सुद्धा काउंट करतात. हा प्रयोग मितेश सरांनी याच्यावर केला. एक मनी प्लांट घेतलं आणि त्या मनी प्लांटवर जसं आपण आपल्या स्वतःच्या पल्सला लावतो तसं त्यांनी त्या प्लांटला लावलं. आणि गेस what, तिथे सुद्धा सेम स्पंदन चालू झाले. आणि इवन ज्या क्षणी तुम्ही सकारात्मक पॉझिटिव्ह थॉट्स त्या वृक्षाला बोलता, वृक्ष, मनी प्लांट, वृक्ष, त्याला बोलता, त्यावेळेस त्याचे रिझल्ट तुम्हाला मॉनिटरवर पाहायला मिळतात. हा चमत्कारिक प्रयोग आहे. शक्य असेल तर करून पहा. आणि जेव्हा मी हे ऐकलं त्यावेळेस मला सुद्धा हे एक आश्चर्यचकित करून टाकणारी घटना वाटली की येस, it is possible. आपले प्रत्येक शब्द, प्रत्येक थॉट, इवन बोलायची पण गरज नाही. तुम्ही जसं आतमध्ये विचार करायला सुरुवात कराल ना, तसं तुमच्या शरीरावर याचा अद्भुत परिणाम होईल. तर हे तीन गोष्टीमध्ये आपण जगत आहोत. एक आहे लॉजिक, दुसरं आहे स्पेस आणि तिसरं आहे टाइम, म्हणजे वेळ. म्हणजे वेळेचं एक बंधन आहे, राईट? कुणाला काही विचारलं तर तो प्रथम घड्याळाकडे पाहिल. हे जर करायचंय का, हे शक्य आहे का, किती वेळ लागेल, वगैरे वगैरे वगैरे. परंतु जर आपल्या जीवनात चमत्कार घडवायचे असतील तर काय करावं लागेल माहितीये? आपल्याला बियॉन्ड टाइम जावं लागेल, बियॉन्ड स्पेस जावं लागेल, बियॉन्ड लॉजिक जावं लागेल. जे लॉजिक प्रत्येक क्षणाला मधोमध किंवा बॅरियर म्हणून, ब्लॉकेज म्हणून कार्य करत आहे ना, तर आता स्वतःला सांगा, I am the creator of my own destiny. मी माझ्या भाग्याचा निर्माता आहे. मी निर्माण करू शकतो, माझ्यामध्ये क्षमता आहे, राईट? प्रत्येक व्यक्ती जो मनुष्य आहे आणि त्याच्यामध्ये ही प्रचूर संभावना आहे की तो त्याच्या जीवनामध्ये त्याला जे हवं ते प्राप्त करू शकतो. परंतु यासाठी काय करावं लागेल? यासाठी तुम्हाला मेडिटेशन किंवा ह्या तीन गोष्टींच्या बाहेर जावं लागेल, राईट? आणि जर तुम्ही ह्या तीन गोष्टीच्या बाहेर जाऊ शकलात तर जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडेल. पण हे कसं काय घडतं मग? मग यासाठी काय करावं लागेल? अगदी सोपं आहे, प्रॅक्टिस करावी लागेल. आपण इथे काय करत आहोत? प्रॅक्टिस करत आहोत. आणि याच्यासाठी कितीतरी उदाहरण देता येतील, कितीतरी उदाहरण किंवा कितीतरी अशा गोष्टी आहेत जे आपण याच्यासाठी प्रमाण देऊ शकतो, जेणेकरून मनुष्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडेल, राईट? डॉक्टर मसारू इमोटो, आता जे एलन मस्क आहेत ना, त्यांनी सुद्धा हा प्रयोग केलेला आहे. इथून जर अमेरिकेला जायचा असेल तर नियर अबाउट जर सिंगल फ्लाईट असेल तर 18 आवर्स आणि जर कनेक्टिंग फ्लाईट असतील तर 24 आवर्स लागतील, लागतात, लागत आहेत सध्या. परंतु असं काही करता येईल का जे बियॉन्ड टाइम असेल आणि बियॉन्ड स्पेस असेल? कारण पृथ्वी तर अशी पण रिव्हॉल्व होत आहे, मग फक्त एरोप्लेन त्या पृथ्वीच्या कक्षेपासून वर गेलं आणि तिथं थोड्या वेळ थांबलं आणि पृथ्वी तर फिरत आहे आणि त्यानुसार ज्या वेळेस तो पर्टिक्युलर पार्ट येईल त्यावेळेस तिथं पुन्हा ते लँड करायचं. असे चमत्कारिक प्रयोग सायंटिस्ट करत आहेत. त्यांच्या जीवनामध्ये ह्या ज्या काही गोष्टी घडतायत हे त्याचं एक प्रमाण आहे, याच्यावर ते प्रयोग पण करतायत, राईट? तर डॉक्टर मसारू इमोटो हे एक सायंटिस्ट आहेत आणि यांनी काय केलं माहिती आहे? यांनी हा प्रयोग केलेला आहे. Water carries memory along with it, म्हणजे पाण्याला स्वतःची एक आठवण, स्मृती, पाण्याला, पाणी जे आहे, water carries memory along with it. आणि ह्या पृथ्वीवर काय आहे? 70% पाणी, 70% water, more than 70%. मनुष्य शरीर काय आहे? मोर दॅन 70% वॉटर आणि water carries memory along with it. हा प्रयोग तुम्ही सुद्धा करू शकता. जे सजेशन तुम्ही पाण्याला देत आहात ते पाणी ॲब्झॉर्ब करतं. उदाहरणार्थ तुम्ही एका पाण्यावर लिहिलं आणि ही वॉटर मॅजिक बॉटल टेक्निक आहे, मॅजिकल वॉटर बॉटल टेक्निक. ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या जीवनात हव्या आहेत ते तुम्ही वॉटर बॉटलवर लिहू शकता. आणि त्यांनी हे केलं, त्यांनी 2 ग्लास घेतले, रादर त्यांचा प्रयोग फार मोठा आहे आणि हा गुगलवर अवेलेबल सुद्धा आहे. Doctor Masaru Emoto water एक्सपेरिमेंट असं जरी टाकलं, प्रयोग, पाण्याचे प्रयोग, जसं तुम्हाला मराठीत टाकायचं तर मराठीत टाका, परंतु त्यानंतर तुम्हाला ती गुगल आउट होईल आणि तुमच्या लक्षात येईल की ज्या पाण्याला ब्लेस केलं गेलं, ब्लेस म्हणजे आशीर्वाद दिले किंवा सकारात्मक ऑटो सजेशन दिले, तर त्या पाण्याचं एक सुंदर क्रिस्टल फॉर्म मध्ये एक स्ट्रक्चर तयार झालं, राईट? जर तुम्हाला हवं असेल तर मी इथं पण दाखवतो, परंतु क्रिस्टल फॉर्म मध्ये ते एक स्ट्रक्चर तयार झालं आणि त्या ज्याच्यावर प्रेम लिहिलं होतं त्या पाण्याचं स्ट्रक्चर सुद्धा अगदी म्हणजे पॉवरफुल एक स्ट्रक्चर तयार झाला. तर मी इथं गुगलवर सर्च करतोय आणि उदाहरणार्थ हे खूप छान प्रयोग आहे हा. तुम्हाला माझी स्क्रीन शेअर करतो आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल. हे दिसतंय तुम्हाला? हे डॉक्टर मसारू इमोटोंचे प्रयोग आहेत आणि ही इमेज जर तुम्ही पाहिली तर ह्या इमेजमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी दिसतील. हे दिसतंय तुम्हाला? Thank you या शब्दाची ही जी इमेज आहे ना, ही thank you, wisdom, truth, अगदी सुंदर एक अलंकार तयार झालाय, ऑर्नामेंट तयार झालेला आहे. परंतु ज्या पाण्याला शिव्या शाप दिले गेले, you fool असं जिथं म्हटलं गेलं, त्या पाण्याचं स्ट्रक्चर बघा कसं झालं. किंवा एखाद्याला दूषण दिलं तर त्याचं स्ट्रक्चर बघा कसं झालं. आणि ह्याच्यात हा पण प्रयोग केला गेला आणि हे फार महत्वाचं आहे, राईट? जी पण तुमची अवस्था आहे त्यामध्ये शरीराच्या कुठल्याही भागात जर तुम्ही स्वतःला हील करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा एखाद्या आजारात किंवा तारुण्य पाहिजे असेल, तरुणपण हवं असेल किंवा जीवनामध्ये आता हेल्थच्या क्षेत्रात जिथे पण कुठे तुम्ही असाल त्यामध्ये जर इम्प्रूव्हमेंट करायची आहे तर स्वतःला ऑटो सजेशन द्यावे लागतील. म्हणून मंत्रोच्चार केल्यानंतर किंवा देवपूजा काही चॅन्टिंग करत असाल, रिसाइटिंग करत असाल, खरं सांगू, कर्मकांड म्हणजे देवपूजा नव्हे. सेवा श्री गणपतींची असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणणं याला म्हणतात सेवा. भगवान महादेवाची, शंकराची जर पूजा अर्चा करायची असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप 108 वेळा ही आहे सेवा.
कळालं? मंत्रोच्चार जसं तुम्ही करत जाल, याला भगवंताची सेवा म्हणतात. काही व्यक्ती रांगेत तासन तास उभे राहतात दर्शनासाठी, परंतु त्या रांगेत उभं असताना तुम्ही करताय काय? जर तुम्ही प्रोनाऊन्सिएशन करत असाल, मंत्रोच्चार करत असाल किंवा पुन्हा पुन्हा उच्चारण करत असाल, तर ते व्हायब्रेशन मॅच व्हायला सुरुवात होईल. हा प्रयोग फार चमत्कारिक आहे. आणि ज्या वेळेस पूजा अर्चा करत असाल, हनुमान चालिसा म्हणत असाल, त्यावेळेस एक ग्लासभर पाणी तिथे बाजूला ठेवा. आणि हा फार चमत्कारिक प्रयोग आहे. ज्या घरात सतत वादविवाद होत आहेत किंवा सतत काही व्यक्ती आजारी पडत आहेत, तर त्यांचं बॉडी स्ट्रक्चर, मॉलिक्यूल जे आहे ना, त्यामध्ये व्हायरस एंटर झालेला आहे. आणि काही वेळेस हे दूषित म्हणजे संक्रमित करणारे जे जीवाणू, किटाणू, विषाणू किंवा बाहेरचं इन्फेक्शियस डिसीज आलेले आहेत, याच्यासाठी तुमच्या बॉडीला जर एक संरक्षण कवच द्यायचं असेल, मेम्ब्रेनला स्ट्रॉंग करायचं असेल, एक वॉल क्रिएट करायची असेल, तर त्यासाठी तुम्ही मंत्रोच्चार करू शकता. जे पाणी भरून ठेवलेलं आहे, हनुमान चालिसा तुम्ही उच्चारण केलेली आहे, तर त्या पाण्यामध्ये सुद्धा ते व्हायब्रेशन किंवा प्रोनाऊन्सिएशन एंटर होतात आणि ते पाणी तुम्ही कंझ्युम करू शकता. घरामध्ये अगदी स्प्रिंकल करू शकता, शिंपडू शकता, मुलांना प्यायला देऊ शकता. आणि ते पाणी नाही आता, ते तीर्थ आहे. तीर्थ आणि जल याच्यामध्ये हा डिफरन्स आहे, राईट? भोजन आणि प्रसाद यामध्ये डिफरन्स आहे. ज्या वेळेस मंदिराचा प्रसाद, मंदिरासाठी भोग, भगवंतासाठी भोग म्हणून किंवा प्रसाद म्हणून जे पदार्थ बनविला जातो, त्यामध्ये भाव असतात, इमोशन असतात, म्हणून त्याची टेस्ट वेगळी असते. आणि असा प्रसाद प्रत्येक व्यक्ती त्याच्या घरी दररोज करू शकतो, प्रत्येक माता भगिनी गृहिणी करू शकतात. काय करावं लागेल? स्वयंपाक बनविताना तुम्हाला मंत्रोच्चार करावा लागेल. आणि नाही करतायत काही हरकत नाही, मोबाईलमध्ये भजन लावावं लागेल किंवा मोबाईलमध्ये मंत्रोच्चार करावा लागेल. हा प्रयोग करून पहा, हा फार चमत्कारिक प्रयोग आहे. डॉक्टर मसारू इमोटो यांचा हा प्रयोग फार यशस्वी झालेला आहे.
राईट? तर आज आपण ह्या काही गोष्टी पाहिल्या. जर जीवनात चमत्कार करायचे असेल तर काय करा? आता आपण कसं जगतोय माहिती? आता आपण खालच्या आठवणीमध्ये जगतोय. हा डाव्या हाताला, फॉर एक्झाम्पल, माझ्या डाव्या हाताला माझा पास्ट आहे, इथे प्रेझेंट आहे आणि इकडं फ्युचर आहे. परंतु दरवेळेस मी वर्तमानात जगताना काय करतोय? माझा पास्ट जो माझ्या लेफ्ट साईडला आहे, हा पास्ट मी मध्ये घेऊन येतो. मग माझं फ्युचर कसं असेल? जे मी आज जगतो हेच माझं फ्युचर आहे. मग आता काय करावं लागेल? आपल्याला ह्या विचारांमधून बाहेर पडावं लागेल आणि त्यावर कृती करावी लागेल, राईट? आणि हे करणं महत्वाचं आहे. बियॉन्ड टाइम जर जायचं असेल तर काय करावं लागेल? मेडिटेशन, गायडेड मेडिटेशन किंवा मंत्रोच्चार किंवा अफर्मेशन किंवा स्वसंवाद, सकारात्मक वाक्य स्वतःला बोलावे लागतील. आणि हे जसं तुम्ही बोलायला सुरुवात कराल तसं तुम्हाला रिअलाइज होईल की आता जीवनात सकारात्मक बदल घडत आहेत, राईट? ओके, तर आता आपण प्रॅक्टिस करूया, जी आपली रेग्युलर प्रॅक्टिस आहे. Thank you.